नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी बुलढाणामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नीट 2025ची परीक्षा झाल्याच्या नंतर आता सर्वजण निकालाच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु आपण पाहिलं असेल की काउन्सिलिंगच्या अनुषंगाने वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओवर मार्गदर्शन वेगवेगळ्या चॅनलवर येत आहे. परंतु आजचा आपला हा जो व्हिडिओ आहे हा पर्टिक्युलरली अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने आहे की जे फिजिकली हँडिकॅप आहेत, ज्याला आपण पर्सन्स विथ डिसॅबिलिटी म्हणतो किंवा त्याला दिव्यांग असं म्हणतो, अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. तर आज आपण महाराष्ट्र राज्यातील मुंबई येथील जे गव्हर्नमेंट कॉलेजेस होते त्याचा सन 2024चा जो कट ऑफ आहे फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्यांचा, त्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. यामध्ये मुंबई येथे जे गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्या 5 कॉलेजेसचा कट ऑफ आपण आज चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर जे दिव्यांग विद्यार्थी आहेत तर त्यांना काउन्सिलिंग करताना काही अडचणी येऊ नयेत म्हणून त्या अनुषंगाने एक थोडंसं चर्चा आपण त्या अनुषंगाने करणार आहोत. तर जे फिजिकली हँडिकॅप म्हणून ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्याकडे वैद्यकीय सर्टिफिकेट, मेडिकल सर्टिफिकेट असणं अत्यंत आवश्यक आहे. हे मेडिकल सर्टिफिकेट वेगवेगळ्या सेंटरवरून मिळतात की जे NTA ब्राउचरमध्ये नमूद केलेले जे सेंटर आहेत त्याच्यामध्ये मिळतात, किंवा त्याच्यामध्ये जर आपल्या याचं नाव जर नसेल, जिल्ह्याचं नाव जर नसेल, तर तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात जे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल असतं त्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये जे मेडिकल बोर्ड आहे त्या मेडिकल बोर्डकडून दिव्यांग प्रमाणपत्र मिळवता येते. त्या बोर्डमध्ये 5 वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे तज्ज्ञ डॉक्टर बसलेले असतात, त्याचबरोबर सिव्हिल सर्जनसुद्धा असतात. ते तुमचं व्हेरिफिकेशन करून डिसेबिलिटी सर्टिफिकेट इश्यू करत असतात. हे जे डिसेबिलिटी सर्टिफिकेट दिलेलं आहे हे डिसेबिलिटी सर्टिफिकेट काउन्सिलिंगच्या दरम्यान MCCच्या वेबसाईटवर जे कॉलेजेस दिलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन त्याचं व्हेरिफिकेशन आपल्याला करावं लागतं. त्या ठिकाणी पुन्हा त्याची पडताळणी केली जाते आणि सर्टिफिकेट इश्यू केले जाते. तर जे विद्यार्थी आहेत, जे फिजिकली हँडिकॅप विद्यार्थी आहेत त्यांच्या अनुषंगाने आपण बोलूया. तर 2024चा जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ पुढील प्रमाणे होता. तर मागच्या वर्षी ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई या कॉलेजला जो फिजिकली हँडिकॅप विद्यार्थी होता त्याचा नंबर 219 मार्क्सवर, की ज्याचा ऑल इंडिया रँक 8,89,042 असा होता. हा विद्यार्थी ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई येथे लागलेला आहे मागच्या वर्षी. त्यानंतर दुसरं जे मेडिकल कॉलेज आहे टिळक मेडिकल कॉलेज, ज्याला आपण सायन असं सुद्धा म्हणतो, तर या कॉलेजला 188 मार्क्सवर मागच्या वर्षी ॲडमिशन झालेली आहे फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्याची, की ज्याचा ऑल इंडिया रँक 10,26,845 असा होता. त्यानंतर सेठ GS medical college Mumbai, म्हणजे ज्याला आपण KEM असं म्हणतो, या कॉलेजला मागच्या वर्षी सन 2024ला 225 मार्क्सवर फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालेली आहे. या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 8,62,455 होता. त्यानंतर मुंबईचंच एक दुसरं महत्त्वाचं कॉलेज असं आहे की ज्याचं नायर मेडिकल कॉलेज, नायर मेडिकल कॉलेज या कॉलेजला 127 मार्क्सवर मागच्या वर्षी म्हणजे नीटची 2024मध्ये ॲडमिशन झालेली आहे गव्हर्नमेंट कॉलेजला फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्याची, ज्याचा ऑल इंडिया रँक 13,95,390 असा होता. त्यानंतर कळवा ठाणे येथील राजीव गांधी government medical college या कॉलेजला 148 मार्क्सवर सन 2024मध्ये फिजिकली हँडिकॅप विद्यार्थ्याची ॲडमिशन गव्हर्नमेंट कॉलेजला झालेली आहे. याचा ऑल इंडिया रँक जो होता तो 12,45,767 असा होता. तर एकंदरीत आपण मुंबई येथील जे टॉपमोस्ट 5 कॉलेजेस जे आहेत मुंबईचे, की त्याच्यामध्ये आपण ग्रँट मेडिकल कॉलेज पाहिलं, सायन मेडिकल कॉलेज, नायर मेडिकल कॉलेज, त्याचबरोबर KEM आणि राजीव गांधी मेडिकल कॉलेज या कॉलेजचे कट ऑफ आणि all India rank physical handicap विद्यार्थ्याच्या अनुषंगाने आपण चर्चा केलेली आहे. याचबरोबर इतर कॉलेजेसची सुद्धा आपण कट ऑफ पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. परंतु जे जे विद्यार्थी जे फिजिकली हँडिकॅप विद्यार्थी आहेत त्यांनी या कट ऑफचा जर विचार केला तर यावेळेसचा जो पेपर होता हा अत्यंत टफ असल्यामुळे कट ऑफ हा लो जाणार असल्यामुळे याहीपेक्षा कमी जे मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा कॉलेजेस लागण्याचे चान्सेस आहेत. तसेच ज्या विद्यार्थ्यांना या मार्क्सपेक्षा जास्त मार्क्स आहेत तर अशा विद्यार्थ्यांना टॉपमोस्ट कॉलेज जे आहेत महाराष्ट्रातले ते सुद्धा भेटू शकतात. तर त्यामुळे ज्या कुणाला काउन्सिलिंग करायचे असेल त्यांनी लवकरात लवकर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा ऑफिसचा पत्ता दिलेला आहे, त्याचबरोबर कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, संपर्क करावा, जेणेकरून पुढची काउन्सिलिंग प्रक्रिया राबवताना व चॉईस फिलिंग करताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ नयेत. त्याचबरोबर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारच्या अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.